महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबई बेलापूर विधानसभा जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी केलेल्या संकल्पनेतून तसेच महेश परब आणि नवी मुंबई उपजिल्हाप्रमुख तथा नवी मुंबई मनपा परिवहन समिती माजी सदस्य मिठबाव गावचे सुपुत्र विसाजी लोके यांच्या प्रयत्नातून देवगड तालुक्यातील श्री रामेश्वर हायस्कूल मिठबाव येथील 100 शालेय विद्यार्थ्यांना मोफत सायकलचे वाटप करण्यात आले. मिठबाव पंचक्रोशीतील शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना 100 सायकलचे यावेळी वाटप करण्यात आले. ST बस फेरी अनियमित वेळेत येत असल्याने काही वेळा विद्यार्थ्यांना बसची वाट पाहत ताटकळत राहावे लागते. यामुळे विद्यार्थ्यांचा वेळ वाया जातो, तसेच पायपीट करत विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतो. हे टाळण्यासाठी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आपण शालेय विद्यार्थ्यांना सायकलचे वाटप करत असून यामुळे विद्यार्थ्यांच्या वेळेची बचत होईल, तसेच शारीरिकदृष्ट्या व्यायाम देखील होईल, असे प्रतिपादन शिवसेना देवगड तालुका प्रमुख अमोल लोके यांनी केले. यावेळी नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख तथा माजी परिवहन समिती सदस्य नवी मुंबई मनपा विसाजी लोके, देवगड शिवसेना तालुका प्रमुख अमोल लोके, मिठबाव सरपंच भाई नरे, उपसरपंच ममता फाटक, ग्रामपंचायत सदस्य आशुतोष कातवणकर, ग्रामपंचायत सदस्या अक्षया लोके, माजी सरपंच बाबूराव जोगल, निलेश ढोके, ग्रामपंचायत माजी सदस्य छोटू ढोके, मंगेश पारकर, D.Ed college प्राचार्य BK Chavan आदींसह शालेय शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप उपक्रम राबविल्याबद्दल श्री रामेश्वर हायस्कूल मिठबाव मुख्याध्यापक RR Raut यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले.
शिवसेना मुख्य नेते तसेच महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबई जिल्हाप्रमुख किशोरजी पाटकर हे देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. त्या सुपुत्राने नवी मुंबईतून एक संकल्प केला होता की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दुर्गम भागातील जे काही शाळेत विद्यार्थी जातात, 1.5-2 किलोमीटर पायपीट करतात, अशा विद्यार्थ्यांना शिंदेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त मोफत सायकलचं वाटप करायचं. त्याच हेतूने आम्ही आज मी देखील आग्रह धरला की नाही साहेब, आम्हाला माझ्या मिठबाव गावातील जे विद्यार्थी आहेत ते जवळपास 1.5-2 किलोमीटर पायपीट करतात, त्यांच्यासाठी सायकल उपलब्ध करून द्यायला पाहिजेत. त्या माध्यमातून आम्ही आज हे सायकलचं वाटप पूर्ण केलं आहे. जवळपास 100 सायकल्स या शाळेमध्ये आज वितरित होत आहेत आणि याच माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी सेवा किशोर पाटकर यांनी जी ठरवली आहे ती शिंदेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त झाली, पूर्ण होते आणि अशीच सेवा आणि अशीच उपक्रम आम्ही भविष्यात देखील राबवू अशी साईला ग्वाही दिली आहे. या सर्व कार्यक्रमाला सर्व मान्यवर, गावचे प्रतिनिधी, सर्व मित्रपरिवार, काही शिवसैनिक उपस्थित राहिले. त्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि पुन्हा एकदा धन्यवाद.
Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.